जसं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भरपूर पैशाचा पाऊस तिथं पडला तसंच नगर दक्षिणमध्ये सुद्धा निलेशभाऊ लंके जिथून उभे आहेत तिथंसुद्धा मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर डॉक्टर अमोल कोलेंच्या इथंसुद्धा आणि आता आपण ज्या भागामध्ये आहोत म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये आहोत इथे जे महाविकास आघाडीचे दोरी उमेदवार आहेत सामान्य कुटुंबातले आहेत पण त्यांच्या विरोधात बलाढ्य शक्ती आहे पैसा आहे दबावतंत्र आहे द त्याच्याचबरोबर सत्ता आहे त्यामुळे इतका मोठ्या प्रमाणात पैसा वापरला जात तरी आहे तरीसुद्धा जे सामान्य लोक आहेत ते स्वाभिमानाने महाविकास आघाडीबरोबर आहेत त्यामुळे सगळेच उमेदवार

डोक्यामध्ये काहीतरी गडबड झाली असं आपल्याला म्हणावं लागेल काहीतरी ते फुगा फुटणार फुगा फुटणार म्हणणार म्हणतायत असं मला कळते इथं बसून नाशिकमध्ये त्यांनी जी जबाबदारी घेतली ना दोन लोकसभा मतदारसंघाची नाशिकची त्यांचाच फुगा हा बावनकुळे साहेबांचा फुटलेला मोदी साहेबांचा आणि बी जे पीचा फुगा फुटलेला आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल तुमच्याकडे पुरावे असतील तर पुरावे द्या आम्ही जे काय आहे ते लोकांसमोर तिथं आणलेलं आहे व्हिडिओ टाकलेले आहेत कोण पदाधिकारी कोण गुंड प्रचार हे तिथं भाजपचा करत आहेत पैशाचा वापर कसा केला गेला आहे निलेश लंकेंनी टाकला आहे डॉक्टर अमोल कोल्हानी व्हिडिओ टाकला आहे मी स्वतः व्हिडिओ टाकलेला आहे तुमच्याकडे व्हिडिओ असेल तर पुरावे द्या संजय राऊतांनी असं म्हटलंय की मुख्यमंत्री स्वतः पुरवठा करत आहेत आता दोन तासासाठी मुख्यमंत्री साहेब इथं आले होते असं आम्हाला कळालं राहणार तर नव्हते त्याच्याच बरोबर मुख्यमंत्री ते बर असले तरी फाईल आता देता येत नाही कारण का आचारसंहिता आहे अशात नऊ बॅगा कसल्या होत्या आणि इतक्या हेवी बॅगा ते सुद्धा पोलिसांना त्या बॅगेचा बॅगा उचलाव्या लागले अशी तिथं परिस्थिती आहे आणि राऊत साहेब हे मीडियापैकी एक आहेत आणि त्यांना बऱ्यापैकी लोक माहिती देत असतात माहिती आहे आणि त्यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे की उद्या जाऊन मी स्वतः सांगेल की तो पैसा कुठं वाटला गेला अहो हेलिकॉप्टर सोडा वाय सिक्युरिटी झेड सिक्युरिटीच्या ज्या गाड्या आणि सिक्युरिटी काही लोकांना दिली त्याच्यामध्ये सुद्धा पैसा हा दुर्दैवाने वाटला गेला ॲम्ब्युलन्समध्ये वाटला गेला काही प्रमाणात काही ठिकाणी टँकरसुद्धा तिथं पैशासाठी वापरले गेले अंदाज असा आहे पत्रकारांचा आणि काही जे या इलेक्शनला फार जवळून बघत आहेत की महायुतीकडनं बी जे पी पक्षाकडनं कमीत कमी दोन हजार कोटी रुपये हे मत विकत घेण्यासाठी नेते विकत घेण्यासाठी आणि प्रशासकीय यंत्रणा त्या पद्धतीने आणि गुंडाला विकत घेण्यासाठी हे महायुतीचे सर्व जे नेते दोन हजार कोटी या महाराष्ट्रामध्ये वापरतील आणि काही प्रमाणात वापरले सुद्धा आहेत आपण मोठे रुपये काही आहेत जे काही पुरावे होते ते आम्ही मीडियावर टाकलेले आहेत सोशल मीडियावर टाकलेले आहेत बारामती लोकसभा मतदारसंघामध्येच कमीत कमी दीडशे कोटीचा खर्च तिथं विरोधकांकडनं नाहीतर सत्तेत असणाऱ्या लोकांकडनं केला जाईल हे आधीच आम्ही तिथं सांगितलं होतं तुम्ही निलेश लंकेंना जर विचारलं ते सुद्धा खूप मोठा आकडा आपल्याला सांगतील आता पैसे वाटत असताना पोलिसच त्यांच्या बाजूली असतील आणि कॅशचा व्यवहार या इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणात केला गेला असेल तर त्याला आपण पुरावे काय देऊ शकतो त्यामुळे चर्चा जी लोकात आहे तुम्ही कुठल्याही मतदारसंघामध्ये जा तिथं सामान्य लोकांशी विचारा की बाबांनो पैसा कोणाकडनं आला ते म्हणतात सत्तेतल्या पक्षाकडनं महायुतीकडनं पैसा हा मत विकत घेण्यासाठी आला होता अनेक ठिकाणी कपडे बदलण्यासाठी बॅगा बरोबर घेऊन जावं लागतात त्याच्या नाही नाही हरकत नाही डॉक्टर सुजय विख्यांना दोन तासासाठी नऊ बॅगा लागत असतील तर मोठी माणसं आहेत इंग्लिश पण ते बोलतात <laughs> <laughs> आता केस कापायला सुद्धा ते लंडनला जातात त्या अनुषंगाने कदाचित ते बोलले असतील आम्ही दोन तासासाठी आलो तर बॅग सुद्धा नसते त्यामुळे ते, ते कुठल्या अंगाने तिथं बोललेत हे मला तरी काही सांगता येणार नाही ना। असं म्हटलंय की महायुतीला म्हणजे अजितदादांच्या पक्षाला एकही जागा राज्यामध्ये मिळणार नाही असा ना त्यांचा ना दावा आहे भाजपला अंदाज आहे तेरा जागा ते चौदा जागा मिळतील असा एक अंदाज आहे शिंदे गटाला तिथं तीन एक जागा मिळतील असा एक अंदाज आहे आणि अजितदादांना एक सुद्धा जागा तिथं मिळणार नाही असाही अंदाज आहे तर मी सगळे जर गणित एकत्रित केली तर सोळा ते अठराच्या आसपास महायुती या महाराष्ट्रामध्ये सीटच्या बाबतीत राहील असं वाटतं साहेब आणखीन एक मागच्या आता जवळपास तीन चार टप्पे निवडणुकीचे संपलेले आहेत पण मागच्या काही दिवसांपासून काही ठिकाणी फेर मतदान घ्या अशा पद्धतीची मागणी होती आज दीडचे सुद्धा बजरंग बरुणे यांनी काही ठिकाणी मशीन संदर्भात संशय व्यक्त पुन्हा एकदा मतदान घ्या अशा पद्धतीचा मागणी केली नाही ते थोडंसं बघावं लागेल पण जो दुसरं फेज झालं होतं त्याच्यामध्ये काही काही ठिकाणी स पाच साडेपाच टक्के मतदान वाढलं इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर त्यामुळे सर्व मित्रपक्ष जे इंडिया आघाडीचे आहेत ते त्या त्या भागामध्ये असणारे जे गव्हर्नर आहेत त्यांच्याकडे आम्ही पत्र दिलेलं आहे त्या बाबतीत आता काय पुढे होईल आपल्याला बघावं लागेल पण शेवटी आपण जेव्हा बी जे पी सारख्या बलाढ्य पक्षाच्या विरोधात लढत असतो तेव्हा आपणसुद्धा काही दक्षता घेतल्या पाहिजे त्याच्यामध्ये सी सेव्हन्टीनचा फॉर्म असेल मशीन चेक करणं असेल बऱ्याच काही गोष्टी असतात आणि ते महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांनी केलेलं आहे पण तरीसुद्धा उमेदवाराला जर कुठं वाटत असेल चुकीचं झालं आहे तर ते मागणी नक्कीच करू शकतात काही ठिकाणी कशाला बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जिथे ईव्हीएम मशीन ठेवलं गेलं पंचेचाळीस मिनटं तिथं सीसीटीव्ही बंद होता एकतर इलेक्शन कमिशनची जबाबदारी आहे सीसीटीव्ही द्यावं बॅकअप ठेवावा आणि तिथं आम्हाला अधिकार सुद्धा द्यावे ते सीसीटीव्ही बघायचा आम्ही दोन तीन दिवस फॉलोअप केल्यानंतर तीन दिवसाली आम्हाला परवानगी मिळाली परवानगी मिळाली मिळाली आता बघत असताना पंचेचाळीस मिनटं सी सी टी व्ही तिथं बंद होतो त्यामुळे कुठंतरी चुकीच्या गोष्टी घडतायत का असं एक शंका तिथं आम्हाला वाटते पूर्णपणे सगळ्या दक्षता आम्ही घेतलेल्या जे कुठलं पत्र इलेक्शन कमिशनला द्यायचं आहे ते आम्ही दिले त्यात कॉन्ट्रॅक्टर कोण आहे सब कॉन्ट्रॅक्टर कोण आहे कसं बंद पडलं ते म्हणत आहे की कुठला तरी वायरमन गेला होता वायरमन कशासाठी गेला होता जर सगळे गोडाऊन बंद होते तर वायरमन तिथं काय बोट घालत होता कुठं हे सगळं आम्ही तिथे विचारलेलं बघू आता त्या बाबतीत त्यांचं स्पष्टीकरण काय येतं नाशिक महापालिकेमध्ये आठशे कोटी रुपयांचा जा घोटाळा झाला आणि ज्या बिल्डरांनी हा घोटाळा केला त्यांच्याच त्यांच्या मुख्यमंत्री बसते असं यांनी म्हटलं आहे आणि त्याची चौकशी करण्याची मागणी त्यांनी नाशिकमध्ये आठशे कोटीचा घोटाळा झाला मुख्यमंत्री साहेब ज्यांना मंत्रिपद त्यांनी दिलं आहे म्हणजे ते सावंत जे दाराशिवचे आमदार आहेत त्या भागातले त्यांनी साडेचार हजार कोटी रुपयाचा घोटाळा केला आहे आम्ही तो विषय जेव्हा कोर्टाकडे घेऊन गेलो कोर्टाने स्वतःहून सुमोठो आता त्याच्यावर कारवाई आम्ही हिअरिंग करू असं त्यांनी तिथं सांगितलं आहे साडेचार हजार कोटी आता अजितदादांचे जे मित्रपरिवार आहेत नेते आहेत त्याच्यामध्ये ऐंशी कोटीचा घोटाळा हा दुधाच्या बाबतीत तोसुद्धा आदिवासी मुलामुलींना जे दूध दिलं जातं त्यात ऐंशी कोटीचा घोटाळा आहे तिथं जे कोल्हापूरचे नेते आहेत तिथं हसनजी मुश्रीफ साहेब त्यांच्या कंपनीला कमीत कमी दोनशे कोटीचा मलिदा तिथं मिळाला आणि काही बी जे पीचे आमदार आहेत त्यांना एकशे पन्नास कोटी म्हणजे या महाराष्ट्रामध्ये आपण सगळी गणितं एकत्रित केली तर कमीत कमी आम्हा सगळ्यांना असं मत आहे पंचवीस एक हजार कोटी रुपयाचा घोटाळा गेल्या दोन अडीच वर्षामध्ये झालेला आहे आणि कुणी कोणाला मांडीला मांडी लावतो आता देवेंद्र फडणवीस साहेब कोणाच्या मांडीला मांडी लावून बसतात दादांच्या दादांबद्दल कोण बोललं होतं ते स्वतः चक्की पिसिंग चक्की पिसिंग केलं होतं आता मोदी साहेबांपासून सगळेच बोलले होते आता सगळेच मांडेला मांडी लावून तिथं बसले आहेत आणि आम्ही काय करत आहोत ही जी ब मंडळी बसलेली आहेत स्वार्थासाठी स्वहितासाठी त्याच्या विरोधात लोक आणि सामान्य कार्यकर्त्यांना विश्वास घेऊन स्वाभिमानासाठी आणि महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी लढत आहोत लोकसभा निवडणुकीचा हा सुनावणी आहे पण त्या सुनावणीमध्ये खूप काय होईल असं नाही कारण जो अजितदादा मित्र परिवार आहे त्यांनी काही गोष्टी दिले केलेला आहे उशीर केलेला आहे आणि मग आज ते तिथं उत्तर देतील ते उत्तर काय देतात आपल्याला बघावं लागेल लोकसभा इलेक्शन झालं तर ते चिन्ह आणि तो पक्ष हा फ्रीज होईल असं आम्हाला वाटतं नाहीतर साहेबांना विचारलं जाईल या पक्षाचं तुम्ही काय करणार साहेब जो निर्णय घेतील तो घेतील त्यामुळे लोकसभा झाल्यानंतर अजितदादांना कमळाशिवाय आणि बी जे पी शिवाय पर्याय राहणार नाही मोदी साहेब एका ठिकाणी येत होते पण आम्हाला जे काळय त्यांनी ते ठिकाण कॅन्सल केलेलं आहे आणि कदाचित ते नाशिकमध्ये सभा घेतील का आसपास सभा घेतील कारण का त्यांना शेतकऱ्याच्या रोषाला सामोरं जायला भीती वाटते आता ते मोदी साहेब असताना सुद्धा चाळीस सभा या महाराष्ट्रामध्ये घेत आहेत आणि चाळीस सभा म्हणजे गल्लोगल्ली त्यांच्या सभा तिथं होत आहेत त्यांना प्रतिसाद कुठेही मिळत नाही आणि मराठी माणूसच खऱ्या अर्थाने भाजपला मोदी साहेबांना तिथं धडा शिकवेल अशी आजची परिस्थिती आहे महाराष्ट्रात त्यांना यश मिळणारच नाही पण या देशामध्ये दे सुद्धा दोनशेच्या पुढे भाजप जाणार नाही आणि नाशिकमध्ये होणारी जी सभा आहे डिंडोरीमध्ये होणारी सभा आहे त्यांना जागा बदलावी लागले कारण त्या ते शेतकऱ्याला सामान्य लोकांना घाबरले आणि घाबरून त्यांनी जागा बदलली असं आम्हाला कळतं मुंबईमध्ये दुर्घटना घडली सरकारमध्ये असणारे लोक चेष्टा करतात चौदा लोक दुर्दैवी तिथं मृत्यू झाले असं आम्हाला कळतंय ती जागा कोणाची आहे तर रेल्वे पोलिसची आहे रेल्वे पोलिसनी जर परवानगी न देता सुद्धा तिथं होर्डिंग उभं झालं असेल ते का तिथं उभं केलं गेलं त्याच्या मागे कोण कोण आहे कसं आहे या बाबतीत आव्हाड साहेबांनी सुद्धा अधिवेशनामध्ये मुद्दा मांडला होता शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या पण नेत्यांनी त्या बाबतीत गदारोळ केलेला होता तरीसुद्धा सरकारमधल्या लोकांनी तिथं ऐकलं नाही आणि दुर्दैवाने ते जे काही होर्डिंग आहे ते पडलं आणि सामान्य लोकांचा मृत्यू त्याच्यात झाला महाराष्ट्र भूषण पुरस्कार देत असताना तिथं चौदा लोकांचा भाविकांचा मृत्यू झाला त्या कमिशनचं काय झालं त्याच्यावर काही निकाल लागला का होर्डिंगच्या बाबतीतसुद्धा अशाच पद्धतीने चेष्टा करणार आणि त्या बाबतीत काही निकाल त्याच्यामध्ये लागणार नाही त्यामुळे हे सत्तेतले लोक त्यांना फक्त पैसा आणि कमिशन आणि कॉन्ट्रॅक्ट हेही त्यांना पडलेलं आहे बाकी सामान्य लोकांचं काही पडलेलं नाही जे काही ना जालन्यामध्ये जो लाठीचार्ज झाला त्या लाठी सुद्धा अजून काही कळालेलं नाही भाजपचे मतदार बाहेरच निघेन ज्या पद्धतीने कुटुंब आणि पक्ष फोडलं हे त्यांच्या मतदारांना सुद्धा मोठ्या प्रमाणात आवडलं नाही महाराष्ट्रातल्या जनतेला आवडलंच नाही पण मोठ्या प्रमाणात जो हवेतलं मतदान होतं जे व्हॉट्सॲपवर चालायचं सोशल मीडियावर चालायचं आणि मोदी साहेबांचा फॅन जो होता दहा वर्ष काहीच झालं नाही आणि ते जे फॅन अंधभक्त आहेत ते लोकांना सांगायचं बघा आमचे मोदी साहेब काहीतरी करतील दहा वर्ष काहीच न केल्यामुळे त्या अंध भक्तांना तोंड दाखवण्याची जागा नसल्यामुळे घराबाहेर आली नाही आणि मतदान कुठेही केलं नाही त्यामुळे जो काही कमी होणारा मतदान आहे तो भाजपचा दोन जे नेते आहेत नाही ने, आमदार आहेत खासदार आहेत दुर्दैवाने राजकारणावर आणि दोन हजार चौदा नंतर जी काय राजकीय पातळी ही देवेंद्र फडणवीस साहेब आणि सगळ्या लोकांनी खाली आणली सामान्य लोकांचा राजकारणावरचा विश्वास काही प्रमाणात उडत चाललाय का अशी चाल सुद्धा भीती आम्हाला सगळ्यांना वाटते भागाच्या तुलनेत शहरी भागा म्हणजे काल पुण्यात पण अतिशय कमी म्हणजे अहो तुम्हाला जर आश्चर्य वाटेल जो असं म्हणलं जातं जी पेठ भाजपचा बालेकिल्ला आहे तिथं तर मतदारच बाहेर निघाले नाहीत आता त्याचा परिणाम कोणाला होणार आणि कोणाला फायदा होणार याचा एक अंदाज घ्या म्हणजे अप्रत्यक्षपणे भाजपचे काही असे मतदार असतात ते भाजप सोडून कोणाला मतदान करत नाही पण ते जर बाहेर नाही आले त्याचा अर्थ अप्रत्यक्षपणे महाविकास आघाडीला आणि पुण्यामध्ये जर तुम्ही विषय घेत असाल तर काँग्रेसला मतदान नाही तर मदत अप्रत्यक्षपणे भाजपच्या पण मतदारांनी केलेली आहे कारण ते स्वतः भाजपच्या राज्यातल्या नेत्यांवर नाराज आहेत आता ते बाहेर आले नाहीत आता नवीन पिढी राजकारणामध्ये पुढे येत आहे जो कुठला विश्वास संपादित करायचा आहे तो आम्ही या पुढच्या पाच वर्षामध्ये करू आणि हेच जे लोक बाहेर आले नाहीत पुढच्या वेळेस बाहेर येतील

आता अँटी करप्शन ऑपरेशन आम्हाला हाती घ्यावं लागेल आणि पंचवीस हजार कोटी गेल्या दोन अडीच वर्षामध्ये हे जे काही सर्व महायुतीचे नेते त्यांनी खाल्लं हे कुठेतरी बाहेर लोकांना येईल आणि फक्त बाहेर आणून नाही चालणार खऱ्या अर्थाने कारवाई करावी लागेल या सगळ्या करप्शन करणाऱ्या नेत्यांवर ओके थँक्यू